नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मोठ्या प्रमाणात भाजीपाल्यांच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक दिवसेंदिवस आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणीचा परिणामही आपल्याला भाजीपाल्यांच्या दरावरती पाहायला मिळते. तर फुलांच्या दरामध्ये आपल्याला चढउतार कायम पाहायला मिळते. तर कांद्याचे दर ही थोडेसे आज दर जे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर इतरही काही फळांच्या दरामध्ये आपल्याला काय बदल झालेले पाहायला मिळतात का हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज आपल्याला पाहायला मिळतील. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता, थोडीशी आज आवक मार्केटमध्ये टोमॅटोसाठी कमी पाहायला मिळते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत भेंडीसाठी दर पाहायला होते. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. पांढऱ्या कारल्याची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या कारल्यासाठी साधारणतः दर जे ते सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर आवक कारल्याची देखील आपल्याला कमी पाहायला मिळते. तर साधारणतः पांढऱ्या कारल्यासाठी दर ही आपल्याला सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. तर हिरव्या कारल्यासाठी साधारणतः दर जे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. तर भुईमुग शेंगाची या ठिकाणी आपण आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी पाहू शकता. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चायना हिरव्या काकडीची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या चायना काकडीसाठी पंचेचाळीस रुपयापर्यंत देखील दर पाहायला मिळते. तर पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता. हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला काकड्यांचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः ऐंशी ते नव्वद रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय.
बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत दर पाहायला होतो. हलके माल जे ते साठ रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. पुणेरगावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरगावसाठी नव्वद ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पन्नास रुपयापासून देखील पुणेरगावरचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर शेवग्याच्या दरामध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते सहा ते सात रुपयापासून देखील डांगरचे दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळीसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जळगावांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जळगावासाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास तर हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील दोडक्याचे दर पाहायला मिळतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी साधारणतः दर जे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला कोबीसाठी दर पाहायला होते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल यासाठी साधारणतः दर जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर दुधी भोपळ्यासाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते चौदा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. बिटांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
कांदापातची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा ते तेरा रुपयापर्यंत सरासरी दर पाहायला मिळतात. चांगले माल जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण हलक्या मालासाठी साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात मेथीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी पाच रुपयापासून देखील मेथीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज मेथीसाठी पाहायला मिळते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः दहा ते अकरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते विलायती कोथिंबीरसाठी पाच ते सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती हिरव्या मिरचीची आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या मोठ्या साईजमध्ये जम्बो सीताफळासाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत एका दुसऱ्या वकलसाठी दर पाहायला मिळतोय. तर सरासरी मार्केटमध्ये जर पाहिलं तर शंभर ते एकशे तीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला सरासरी दर सीताफळासाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते लहान साईजमध्ये तीस रुपयापासून देखील सीताफळाचे दर पाहायला मिळतात. मीडियम साईजमध्ये ऐंशी ते शंभर रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकित दर एका दुसऱ्या वक्कलसाठी पाहायला मिळतोय. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकित दर पाहायला होते. लहान साईजमध्ये हलके माल जे ते चौदा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मागणी जास्त असल्यामुळे दरामध्ये आपल्याला चढ उतार कायम पाहायला मिळतोय. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांसाठी लहान साईजमध्ये पपईचे दर पाहायला होतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालाची देखील आवक पाहायला मिळते. तर हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर खरबूजसाठी पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, बॉक्स पॅकिंगमध्ये ड्रॅगन फ्रूटची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर ड्रॅगन फ्रूटसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते लहान साईजमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला हलक्या क्वालिटीमध्ये दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळते.
पिंक तायवान पेरूची क्वालिटीनुसार तसेच व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये साठ ते पासष्ट रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. लिंबांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील आज परिणाम पाहायला मिळते. चांगले माल जे ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी तीन रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठी घसरण पाहायला मिळते. कांद्यांची आवक या ठिकाणी पण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती कांद्यांची आवक झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगले माल जे ते साधारणतः आज एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आवक पाहू शकता, चांगले मोठ्या साईजमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी एका दुसऱ्या वक्कलसाठी वीस रुपयापर्यंत, तर सरासरी जर देव लेवल जर पाहिले तर पंधरा ते सोळा रुपयापर्यंत दर आपल्याला सरासरी मार्केटमध्ये कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. शेवंतीची चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः तीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत शेवंतीसाठी दर पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर येते वीस ते बावीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे येते दहा रुपयापासून देखील आपल्याला श झेंडूचे दर पाहायला मिळतात. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पर्पलसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे येते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते तीस रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे येते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. बरेच दिवसापासून मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठी घसरण पाहायला मिळते. आवक ही मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलर तसेच लाल डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी पाहू शकता, तर आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर सनफ्लावरसाठी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी साधारणतः दर जे ते शंभर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
भेंडीची जी क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी साधारणतः सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.